प्रकाश गोळे तलाठी पदासाठी निवड. अंबड तालुक्यातील ढालसखेडा येथे प्रकाश गणेश गोळे या विद्यार्थ्यांनी तलाठी परीक्षेतील घवघवीत यश संपादन केले. या यशाबद्दल प्रकाश गोळे यांच्या यश प्रकट केल्यामुळे कुणबी समाजाचे विष्णू कदम, कुणबी तालुका अध्यक्ष खेमाजी बळप, तालुका उपाध्यक्ष मधुकर माने, अंकुश घाटगे, कृष्णा रेवगुडे, नारायण ब्राह्मणे, नारायण गोळे, जालिंदर गोळे, सुभाष बिटले, केशवराव निकम, नंदकिशोर निकम, योगेश निकम, भगवान जाधव, कृष्णा जाधव, राजू जाधव, रंगनाथ जाधव, गंगाधर जाधव, संजय जाधव, विजय जाधव यांनी सर्वांनी प्रकाश गोळे यांचे अभिनंदन केले. BK 47 NEWS, Narayan Brahmane, Georai Bazar.